यानंतरची बातमी आहे ती सर्वसामान्यांच्या जिव्हाळ्याची. सोन्याच्या दरानं सध्या उच्चांक गाठलाय. एक लाख वीस हजाराच्या पुढे गेलेलं सोनं दीड लाखांचा टप्पा लवकरच पार करेल असा अंदाजही वर्तवला जातोय. गेल्या काही दिवसातील सोन्याच्या दराची वाढ पाहून सर्वसामान्य नागरिक सोन्यामध्ये मोठी गुंतवणूक करतोय. मात्र थांबा, एका तज्ज्ञानं सोन्याचे दर मोठ्या प्रमाणात घसरतील असा अंदाज वर्तवलाय. सोनं ऐंशी ते पंच्याऐंशी हजारांपर्यंतही येऊ शकतं असं अमित गोयल यांनी म्हटलंय. गोयल यांचा अंदाज काय आहे? गेल्या पंचवीस वर्षात सोन्याचे दर कसे वाढत गेले? पाहूया एक खास रिपोर्ट.
सोन्यात गुंतवणूक करताय? सावधान! सोन्याचे दर येत्या काळात मोठ्या प्रमाणात घसरणार. अलीकडच्या काळात सोन्यातील तेजी केवळ एक बुडबुडा. गेल्या काही महिन्यात सोन्याच्या दरानं विक्रम रचलाय. मंगळवारी चोवीस कॅरेट सोन्याचा दर तब्बल एक लाख बावीस हजार रुपयांवर पोहोचलाय, तर बावीस कॅरेट सोन्याचा दर एक लाख अकरा हजार आठशे पन्नास रुपयांवर पोहोचला. सोनं आणि चांदीच्या दरात झपाट्यानं वाढ होतीये. दोन्ही मौल्यवान धातूंच्या किमती नवनवे उच्चांक गाठतायत. ही वाढ कायम राहील असा अंदाज अनेक तज्ज्ञांनी व्यक्त केलाय. त्यामुळे गुंतवणूकदारांचा कल सोन्या चांदीत गुंतवणूक करण्याकडे मोठ्या प्रमाणात वाढलाय. मात्र दुसरीकडे वेल्थ व्यवस्थापन फर्म पेस तीनशे साठचे सहसंस्थापक आणि मुख्य जागतिक रणनीतिकार अमित गोयल यांनी मोठा इशारा दिलाय. मौल्यवान धातूंमध्ये अलीकडच्या काळात झालेली तेजी एक बुडबुडा दर्शवते आणि गुंतवणूकदारांनी येत्या काही महिन्यात लक्षणीय घसरणीसाठी तयार राहावं असा इशाराच त्यांनी दिलाय. सोन्यातील दरवाढ ही एक महाकाय रिफ्लेक्शनरी बबलसारखी आहे. येत्या काही महिन्यात किमती तीस ते पन्नास टक्क्यांनी कमी होऊ शकतात. गुंतवणूकदारांनी आता सावधगिरी बाळगावी, कारण ही वाढ अंतिम टप्प्यात आहे. गेल्या चाळीस वर्षात फक्त दोनच वेळा असं घडलंय जेव्हा सोनं आणि चांदीनं इतकी चांगली कामगिरी केली आणि डॉलर निर्देशांक कमकुवत राहिला. दोन्ही वेळा नंतर लक्षणीय सुधारणा झाली असं गोयल यांनी म्हटलंय. गोयल यांनी जो अंदाज वर्तवलाय त्याप्रमाणे सोन्याचे दर तीस ते पन्नास टक्क्यांनी घसरले तर सोन्याचा भाव प्रति तोळा ऐंशी ते चौऱ्याऐंशी हजार रुपयांवर येईल. मात्र गेल्या काही दिवसात आभाळाला टेकलेले सोन्याचे दर कमी होण्याची शक्यता आहे का? याबाबत व्यावसायिक आणि अन्य तज्ज्ञांचं काय मत आहे तेही जाणून घेऊया.
जैसे फेडरल बैंक्स जो बार बार कंटिन्यूसली सोना खरीदते जा रही है, जिस तरीके से सोना ओवरबॉट होते जा रहा है in E T Fs and gold bonds, जिस तरीके से टैरिफ्स और बाकी सब इंटरनेशनल सिनेरियोज के वॉर्स कंटिन्यूसली चले चल रहे हैं बाकी कंट्रीज़ के बीच में, इन कारणों की वजह से जो प्राइस राइज हो रहा है, अगर इसमें कहीं पर भी थोड़ा भी करेक्शन या थोड़ा भी एक स्टॉपेज आता है कहीं पर भी कि टैरिफ्स अगर कम होते हैं या अगर कोई भी वॉर थोड़ा सा सबसाइड होता है, जिस वजह से प्राइसेस अगर रुक सकते हैं या कहीं पर करेक्ट हो सकते हैं, तो करेक्शन ज़रूर आएगा. बट अगर ये सब में से कुछ भी चीज़ विपरीत ही चल रही है, जिस तरीके से अगर विपरीत ही चलती रही तो शायद प्राइस करेक्शन नहीं देखने मिलेगा हमें.
सोन्या चांदीच्या भावात सातत्याने वाढ कायम असून जळगाव सुवर्णनगरीमध्ये सोन्याचे भाव हे जवळपास सव्वा लाखांच्या आसपास पोहोचले आहे, तर चांदीचे भावही दीड लाखांच्या पार गेले आहे. दरम्यान सातत्याने सोन्या चांदीच्या भावात वाढ कायम असल्याने ग्राहकांनी आताच खरं तर सोनं चांदी खरेदी करण्यासाठी जळगाव सुवर्णनगरीमध्ये गर्दी केल्याचं पाहायला मिळते आहे. ज्या पद्धतीने वर्षभरात सोन्या चांदीच्या भावात मोठ्या प्रमाणात वाढ झाली, त्या अनुषंगाने पुढील काळात अजूनही सोन्या चांदीच्या भावात वाढ होईल. या अनुषंगाने खरं तर जळगाव सुवर्णनगरीमध्ये जे आहे ग्राहकांचा सोनं चांदी खरेदी करण्यासाठी मोठा प्रतिसाद पाहायला मिळत आहे. मात्र सातत्याने सोन्या चांदीचे भाव का वाढत आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत जळगाव सुवर्णनगरीमधील सोन्याचे व्यापारी सुशीलजी बापना सर आहेत. सर, ज्या पद्धतीने सोन्या चांदीच्या भावात सातत्याने वाढ कायम आहे, तरी मात्र ग्राहकांचा मोठा प्रतिसाद जो आहे तो पाहायला मिळतोय.
सोन्याचे भाव वाढलेले आहे तरी गिरायकी चांगली आहे, कारण सोन्याने यावर्षी जवळपास बावन्न टक्केचा परतावा दिलेला आहे. जो परतावा भरपूर दिलेला आहे त्या हिशोबाने ग्राहकीची प्रतिसाद चांगला आहे.
ज्या पद्धतीने खरं तर आंतरराष्ट्रीय घडामोडीचा परिणाम जो आहे तो भावावरती पाहायला मिळतोय, काय वाटतं पुढील काळात सोन्याचे भाव अजून वाढण्याची शक्यता आहे?
फेडरल बँकची व्याज रेट कमी होईल तर सोन्याचे भाव अजून वाढतील आणि अमेरिकेने घोषणा केलेली आहे की फेडरल बँकचे व्याज रेट कमी करेल आणि जगात अशांती पाहता सोन्याचे भाव अजून वाढायची शक्यता आहे.
गेल्या पंचवीस वर्षात सोन्याचे दर कसे वाढत गेले त्याची आकडेवारी पाहिली तर तुमचेही डोळे चक्रावल्याशिवाय आणि डोकं भिरभिरल्याशिवाय राहणार नाही. दोन हजार साली सोन्याचा भाव होता चार हजार चारशे रुपये, दोन हजार एक मध्ये चार हजार तीनशे रुपये, दोन हजार दोन मध्ये चार हजार नऊशे नव्वद रुपये, दोन हजार तीन मध्ये पाच हजार सहाशे रुपये, दोन हजार चार मध्ये सहा हजार तीनशे सात रुपये, दोन हजार पाच मध्ये सात हजार सहाशे अडतीस रुपये, दोन हजार सहा मध्ये नऊ हजार दोनशे पासष्ट रुपये, दोन हजार सात मध्ये दहा हजार पाचशे अठ्ठ्याण्णव रुपये, दोन हजार आठ मध्ये तेरा हजार सहाशे तीस रुपये, दोन हजार नऊ मध्ये सोळा हजार सहाशे शहाऐंशी रुपये, दोन हजार दहा मध्ये वीस हजार सातशे अठ्ठावीस रुपये, दोन हजार अकरा मध्ये सत्तावीस हजार तीनशे एकोणतीस रुपये, दोन हजार बारा मध्ये तीस हजार आठशे एकोणसाठ रुपये, दोन हजार तेरा मध्ये अठ्ठावीस हजार चारशे बावीस रुपये, दोन हजार चौदा मध्ये सव्वीस हजार सातशे तीन रुपये, दोन हजार पंधरा मध्ये चोवीस हजार नऊशे एकतीस रुपये, दोन हजार सोळा मध्ये सत्तावीस हजार चारशे पंचेचाळीस रुपये, दोन हजार सतरा मध्ये एकोणतीस हजार एकशे छप्पन्न रुपये, दोन हजार अठरा मध्ये एकतीस हजार तीनशे एक्क्याण्णव रुपये, दोन हजार एकोणीस मध्ये एकोणचाळीस हजार एकशे आठ रुपये, दोन हजार वीस मध्ये पन्नास हजार एकशे एक्कावन्न रुपये, दोन हजार एकवीस मध्ये अठ्ठेचाळीस हजार नव्याण्णव रुपये, दोन हजार बावीस मध्ये पंचावन्न हजार सतरा रुपये, दोन हजार तेवीस मध्ये त्रेसष्ट हजार दोनशे तीन रुपये, दोन हजार चोवीस मध्ये अठ्ठ्याहत्तर हजार दोनशे पंचेचाळीस रुपये. तर एकट्या दोन हजार पंचवीस मध्ये सोन्याचे दर झपाट्यानं वाढल्याचं पाहायला मिळत आहे.
फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये सोन्याचा भाव होता प्रतितोळा पंच्याऐंशी हजार तीनशे रुपये. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये सत्याऐंशी हजार पाचशे पन्नास रुपये. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये एक लाख दोन हजार एकशे सत्तर रुपये. ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये एक लाख पाच हजार एकशे सत्तर रुपये. सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये एक लाख सतरा हजार पाचशे सत्तर रुपये आणि मंगळवारी सोन्याचा भाव पोहोचला एक लाख बावीस हजार रुपये प्रति तोळा. सुरक्षित गुंतवणूक आणि औद्योगिक मागणीमुळे सोनं आणि चांदीकडे गुंतवणूकदार आकर्षित झाले. चलनवाढीच्या विरोधात बचाव म्हणून सोन्याची मागणी वाढली. मध्यवर्ती बँकांनीही अमेरिकन डॉलरवरील अवलंबित्व कमी करण्यासाठी सोन्याची खरेदी वाढवली. असं असलं तरी अमित गोयल यांनी वर्तवलेल्या अंदाजाकडेही दुर्लक्ष करता येणार नाही. त्यामुळे मोठ्या प्रमाणात सोन्यात गुंतवणूक करताना तज्ज्ञांचा सल्ला घेतलेला कधीही चांगला. Bureau report, N D T V Marathi.